माझं नाव गजानन वजिरे. मी डिजीवर्ल्ड प्रायव्हेट लिमिटेड अकोला जी आमची म्हणजे कंपनी आहे, या डिजिटल साक्षरता अभियानांतर्गत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही जे काही संगणक साक्षरता अभियान राबवतो, या संगणक साक्षरता अभियानांतर्गत ज्या काही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागातल्या आणि तालुका लेवलच्या विद्यार्थ्यांना एक स्कॉलरशिपची परीक्षा घेतली जाते. या स्कॉलरशिपच्या परीक्षेच्या माध्यमातून स्कॉलरशिप परीक्षेअंतर्गत मुलांना हे जे नॅशनल लेवलचा जो कोर्स आहे ट्रिपल सी, हा नायलेट दिल्लीवरून चालतो पूर्ण ऑल इंडियातल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी. तर त्याच्यामध्ये हा जो कोर्स आहे हा ग्रामीण भागातल्या आणि तालुका लेवलच्या मुलांना कमीत कमी फीजमध्ये किंवा पूर्णपणे मोफतमध्ये शिकता यावा, त्यासाठी ही स्कॉलरशिपची योजना असते. त्या योजनेमध्ये आज आम्ही इथे दौंडला आलेलो आहोत. कॅम्प कम्प्युटर एज्युकेशन आणि आपली ज्ञान संकल्प शा शैक्षणिक संस्था आहे आपल्या रणदिवे सरांची, त्या रणदिवे सरांच्या संस्थेच्या माध्यमातून आणि डिजिटल वर्ल्ड अंतर्गत माध्यमातून आपण इथल्या सर्व दौंडच्या विद्यार्थ्यांना हे कोर्सेससाठी एक स्कॉलरशिपची परीक्षा घेतली. महेश कुठली महेश इंटरनॅशनल स्कूलला ही परीक्षा घेतलेली आहे स्कॉलरशिपची. या परीक्षेमध्ये भरपूर मुलांनी खूप चांगला प्रतिसाद आपल्याला दिला. शेजू शाळेमधील विद्यार्थी, जय जवान शाळेमधील विद्यार्थी, त्यानंतर आपण ग्यारला शाळेमधील विद्यार्थी, सर्व दौंडमधल्या सर्व शाळांमधले विद्यार्थी, जिजामाता शाळेमधील विद्यार्थी, सर्व शाळे विद्या विद्यार्थ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. याच्यामध्ये पाच सहा मुलांचे नंबर हे पूर्णपणे मोफतमध्ये लागलेले आहेत स्कॉलरशिप अंतर्गत आणि बऱ्याच मुलांना खूप कमी फीजमध्ये किंवा अल्प फीजमध्ये त्यांचे नंबर इथे लागलेले आहेत. तर या माध्यमातून इथे हा चार महिन्याचा कम्प्युटर प्रशिक्षण कोर्स इथे मुलांना शिकवला जाणार आहे. आणि जवळपास रणदिवे सरांचं हे कॅम्प एज्युकेशन सेंटर जे आहे, कॉम्प्युटर सेंटर, हे म्हणजे भरपूर जुनं आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती आहे. आणि असे आमचे उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू असतात आणि यामधून विद्यार्थ्यांना कमीत कमी फीजमध्ये किंवा मोफतमध्ये हे कोर्सेस शिकायला मिळतात. आतापर्यंत म्हणजे इथले दौंडमधले का दौंडमधले जवळपास मला वाटतं यावेळेस तीनशे सत्तर मुलांनी ही परीक्षा दिली. त्या तीनशे सत्तर मुलांमधून आता भरपूर मुलांचे ॲडमिशन झालेले आहे आणि आता काही ॲडमिशन उद्या पण होणार आहे. आणि ते पाच जानेवारीपासून पाच जानेवारी दोन हजार चोवीस पंचवीसपासून ही आपली बॅच सुरू होणार आहे.
या कोर्ससाठी किती मुलांचे बॅच असणार?
ह्या मुलांची पूर्ण तशी एकशे वीस मुलांची बॅच असणार आहे. एकशे वीस मुलांची बॅच ही पाच जानेवारीपासून सुरू होणार आहे.
माझं नाव तृप्ती बापूराव शेळके. मी मलठण या गावातून आली. मी स्कॉलरशिपची आता एक परीक्षा दिली. त्यात मला ब्याण्णव टक्के मार्क मिळाले. त्यातून मला फ्री कोर्समधून इथे ॲडमिशन देण्यात येणार आहे. त्यासाठी मी घरी खूप जनरल नॉलेजचे क्वेश्चन वगैरे रीड केले होते. त्यामुळे मला ब्याण्णव टक्के मार्क्स मिळाले. ते मला फ्रीमध्ये कोर्स देणार जातात.
खासगी.